नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सगळ्यात जास्त गरज असते आपण जे पिकं वगैरे घेत असतो तर त्याची रोग, कीड किंवा बुरशी नियंत्रणासाठी आपण मार्केटमधून वेगवेगळे प्रॉडक्ट आणत असतो आणि त्याच्यावर आपला भरपूर खर्चही होत असतो. तर कमी खर्चात गुणवत्तापूर्ण आणि डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं आउटलेट असलेली एकमेव भारतीय जी कंपनी आहे एखंडे ॲग्रो फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड, आणि हिच्याबद्दल आपल्याला अधिक माहिती घ्यायची आहे. इथं तुम्हाला काय मिळणार, तुम्हाला फायदा होणार आहे की नाही, तर चला त्यांच्या आउटलेटमध्ये जाऊया आणि आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एखंडे ॲग्रो फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडं बुरशीनाशक, कीटकनाशक, पोषके आणि पाण्यात विरघळणारी जी खते आहेत या सगळ्या वर्गवारीमध्ये तुमच्या शेतीसाठी उपयुक्त असे उत्पादने मिळणार आहेत. तुम्ही याच कंपनीचे उत्पादने का वापरावेत यासाठी आपण कंपनीचे जे MD आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करूया. सगळ्यात पहिले आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, मला तुमची ओळख करून द्या आमच्या शेतकरी मित्रांसाठी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश अनिल एखंडे, संचालक Ekhande agro fertilisers private limited.
Sir, मला असं म्हणायचं आहे की मार्केटमध्ये जे मॉलिक्यूल उपलब्ध आहेत ते पण शेतकऱ्यांना मिळताचे. विशेष म्हणजे की तुम्ही स्वदेशी कंपनी आहेत असं म्हणताय, तुमच्याकडे ते मॉलिक्यूल उपलब्ध आहेत, पण शेतकऱ्यांनी तुमची उत्पादने का घ्यावीत हे जरा आम्हाला समजावं.
मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, आमची कंपनी गेल्या 10 वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. या 10 वर्षामध्ये आमच्या कंपनीने जवळपास 250हून अधिक उत्पादनांमध्ये काम चालू केलेलं आहे. 250 उत्पादनांमध्ये जवळपास 8 कॅटेगरीजमध्ये आम्ही काम करतो. त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स असेल, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असेल, त्यानंतर फंगिसाईड असेल, इन्सेक्टिसाईड असेल, हर्बिसाइड्स असेल, तसेच PGRs असेल, अशा सगळ्याच कॅटेगरीमध्ये आमची कंपनी काम करते. आमची कंपनी आज ह्या वर्षी स्वतःच्या रिटेल चेनमध्ये आलेली आहे. म्हणजे कंपनी टू डायरेक्ट कस्टमर असं कंपनीने डायरेक्ट स्वतःचं आउटलेट टाकलेलं आहे. तिथे हे सगळे प्रॉडक्ट जवळपास 200हून अधिक प्रॉडक्ट्स शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले गेले आहे. याच्यामध्ये तुम्ही फंगिसाइड्समध्ये बघू शकता की इन्सेक्टिसाईडमध्ये बघू शकतात. इतर कंपन्यांच्या तुलनेत जवळपास 30 ते 40% होऊन आमच्या कंपनीच्या ज्या प्राइसेस आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही इथं कमी दरात उपलब्ध करून देतोय, कारण की आम्ही डायरेक्ट कंपनी डायरेक्ट शेतकरी अशी चेन आम्ही डेव्हलप केलेली आहे.
म्हणजे सर, तुम्ही आमच्यापर्यंत जेव्हा प्रॉडक्ट येतात तेव्हा डिस्ट्रीब्युटर, डीलर, रिटेलर अशा ज्या गोष्टी असतात तर त्या तुमच्या फॉर्मॅटमध्ये अजिबात नाही आहे.
या रिटेल चेनच्या माध्यमातून आमच्या कंपनीचा एकमेव हेतू असा आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. या शेतकऱ्यासाठी आणखीन आम्ही काय बेटर सर्व करू शकतो याच्याकडे आमच्या कंपनीचा प्रामुख्याने कल राहिलेला आहे. म्हणून आम्ही ही रिटेल चेन डेव्हलप केलेली, जेणेकरून कंपनीचं प्रॉडक्ट डायरेक्ट थेट शेतकऱ्याला देता येईल.
सर, आज मी तर पिंपळगाव बसवंत येथे आहे, इथं तुमचं आउटलेट आहे, पण उर्वरित महाराष्ट्रासाठी तुमचा काय प्लॅन आहे?
येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची कंपनी जवळपास 25 ते 30 रिटेल आउटलेट टाकते. प्रत्येक 20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंपनीचं स्वतःचं एक्सक्लुझिव्ह आउटलेट येणार आहे. त्या माध्यमातून नियरेस्ट शेतकऱ्यांना त्या आउटलेटमध्ये जाऊन खरेदी करता येईल आणि जास्तीत जास्त प्रोडक्ट्समध्ये त्यांना कमीत कमी किंमत मिळणार आहे.
तुमच्या प्रॉडक्टबद्दल अधिकची माहिती मिळण्यासाठी कंपनीचा काही कस्टमर केअर नंबर असेल तर आमच्या शेतकऱ्यांसाठी द्या.
आमची रिटेलची टीम सतत शेतकऱ्यांसाठी कार्यरत असते. त्या रिटेल टीमचा नंबर आहे 9552606364. या नंबरवरती शेतकरी बांधवांनी कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या प्रोडक्टबद्दल अधिक माहिती जाणून घ्या.
तुमच्याकडे सर्व प्रकारचे मॉलिक्यूल तुम्ही बाजारात आणलेले आहेत, तर थोडक्यात जरा आमच्या शेतकऱ्यांसाठी सांगा की तुमचं ब्रँड नेम काय आहे आणि कोणकोणते मॉलिक्यूल आहेत ते.
हे आमचं प्रोडक्ट्स आहे हायबर म्हणून, याच्यामध्ये होमोब्रोसलाईट म्हणून कंटेंट आहे. इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये जवळपास 40 ते 50% स्वस्त हे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी इथं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचबरोबर हे आमचं थाई म्हणून, याच्यामध्ये कार्बनडायझिम 50% WP हा घटक आहे. हे देखील शेतकऱ्यांसाठी कमीत कमी किमतीमध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे. हे सगळेच प्रॉडक्ट्स. हे आमचं रॉकवे म्हणून एक प्रॉडक्ट्स आहे, हे आमचं ग्लिस्टर म्हणून एक प्रॉडक्ट्स आहे. याच्यामध्ये सायमॉक्सिल 8% आणि मॅनकोजेब 64% असा घटक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल प्लस मॅनकोजेब ट्रायफॉन म्हणून आम्ही प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यानंतर हे सॉर्टल म्हणून आहे. सॉर्टलमध्ये थायमोथोक्झाम 30% हा घटक आहे. हे मार्केटमधल्या इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये जवळपास 30 ते 40% होऊन कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, किंमत कशी कमी, तर हे शेतकऱ्याचीच बाईट तुम्ही ऐका. एखंडे किसान मार्टमधून तुम्ही किती दिवसापासून इथून खरेदी करतात?
जवळजवळ या पूर्णपणे सीजनमधल्या पावडरी आहे ना, त्यांच्याकडूनच खरेदी केलेले आहे.
अच्छा, तुमच्याकडं कोणतं पीक आहे हे सांगा विशेष.
द्राक्ष बागेचं आहे, ऊस आहे.
तुम्ही द्राक्ष बागेसाठी एखंडे किसान मार्टमधून सगळे प्रॉडक्ट वापरता.
हो हो.
हां, मग मला सांगा, मार्केटमध्ये इतरही जे काही मॉलिक्यूल मिळतात त्यापेक्षा तुम्ही इथं समाधानी आहात का?
हां. हो हो. त्याच्यामध्ये
मार्केटमधून तुम्ही जितके हे मार्ट सुरू होण्यापूर्वी औषधं घ्यायचे त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला इथे पैसे कमी लागतात आणि पण मग रिझल्ट कसे येतात?
कमी लागत आहे, बरोबर. रिझल्ट खूप छान आहे.
अच्छा, धन्यवाद दादा.
मी.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रभावित झाला असाल तर मी तुम्हाला रब्बी कांद्यासाठी पहिली फवारणी सांगतोय. शेतकरी मित्रांनो, हे जे बुरशीनाशक आहे सॅफिरा, हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक असं दोन्ही प्रकारचे बुरशीनाशक याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जो आपल्या कांदा पिकावर करपा येतो तो 100% नियंत्रित व्हायला मदत होईल. त्यानंतर हे जे क्रोमॅटो हे जे कीटकनाशक आहे यामध्ये लॅमडा सायलोथ्रिन हा घटक आहे, याच्यामुळे मावा, थ्रिप्स ह्या ज्या किडी आहेत ह्या देखील याने 100% नियंत्रित होतील. त्याचबरोबर सुरुवातीच्या काळातच जोमदार वाढ असेल, मुळांचा विकास असेल, रोगप्रतिकारक शक्ती असेल, हे वाढवायला देखील हायबर हे मदत करेल. तर अशा प्रकारची तुम्ही ही फवारणी घ्यायची आहे. हे घेताना मात्र तुम्हाला नक्की मार्केटमध्ये हे जे घटक आहेत ते मिळवताना तुम्हाला 20 ते 30% कमी खर्च येणार आहे, पर्यायाने तुमचं भांडवल कमी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही येथून प्रॉडक्ट घेऊ इच्छित असाल तर हा पिंपळगाव बसवंतमध्ये जुना आग्रा हायवे आहे. येथे हे एखंडे किसान मार्ट हे आउटलेट आहे. तेथे तुम्हाला हे संपूर्ण रेंजमधले प्रॉडक्ट मिळणार आहे. तर नक्की येथे तुम्हाला भेट द्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एखंडे ॲग्रोकडेच का प्रॉडक्ट घेतलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, ही कंपनी संपूर्णपणे भारतीय आहेत, स्वदेशी आहेत. त्यापेक्षा इतर कंपन्यांच्या मॉलिक्यूलच्या तुलनेमध्ये 30 ते 40% येथे किमती कमी आहेत. तर आपलं भांडवल वाचलं, आपलं पिकामध्ये आपलं उत्पादन वाढलं, आपल्याला 100% कोणत्याही रोग किडीवर नियंत्रण मिळालं, तर आपल्याला येथे खात्रीशीरपणे सगळे प्रॉडक्ट मिळतील. आपण कांदाच नाही तर इतर कोणत्याही पिकासाठी येथे येऊन तुम्ही 100% खरेदी करा आणि आपले पीक 100% निरोगी राखा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही एका आपल्या स्वदेशी बांधवाला तो जर आपल्याला 20 ते 30% कमी रकमेमध्ये आपलं पीक उत्पादन आणून देत असेल तर तिथं खरेदी करायला हरकत नाही. तुम्हाला जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर त्यांचा कस्टमर केअर नंबर आहे, तेथे तुम्ही नक्की कॉल करून माहिती घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.